शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आज मी माझ्या नवीन घरामध्ये आलेले आहे आणि आज घराची पूजा आहे, वास्तुशांती आहे, तर त्याचीच तयारी आहे, त्याचीच घाई चालू आहे. तर या ठिकाणी माझ्या आत्याही आलेल्या आहेत आणि मम्मी पप्पा, म्हणजे माझ्या घरची माझी पूर्ण फॅमिली आहे. तर आता काही वेळाने कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर मी तुम्हाला आजचा पूर्ण व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर व्लॉग कंटिन्यू करा, नक्की पहा. तर चला मी तुम्हाला बाहेर दाखवते. आत्ता वाजले किती बरं, सहा साडेसहा झालेत. तर साडेसहा झालेत. आत्ता मी बाहेरच दाखवते काही तयारी चालू आहे ते. चला.
तर युट्यूबला चॅनल आहे
तर पप्पा मार्केटमध्ये गेलेले. पप्पा आहे ना मार्केटला, मोठं मार्केट असतो ना आपल्या अकलूजमध्ये.
हम्म, हम्म. होय.
आणि तिथून काय खरेदी केलं तुम्ही?
ती काय ते कांदे, बटाटे, टमाटे ते
कांदा, टमाटी, फ्लावर, मिरची,
आपली भाजी वगैरे सर्व काही आणलेले आहे, है ना?
हां हां आणले की.
हा, म्हणजे पहाटे गेलेलं, पहाटे पाच वाजता आहे ना, पाच वाजता गेलेले मम्मी आणि पप्पा आणि मार्केटमधून खरेदी केलेली आहे.
हां हां हां
तर चला तुम्हाला दाखवते काय काय खरेदी केली आहे ना.
हां हां.
तर हे माझे पप्पा आहेत. चला, तर या ठिकाणी कांद्याच्या तीन गोणी आणल्यात, म्हणजे आपल्या घरात पण यूज करायला होतील अशा.
हम्म.
टोमॅटो, मिरची, फ्लावर, लसूण, अद्रक सर्व आणलंय.
घरातच आणले ते.
तर या ताई इथं बसलेल्या आहेत. ताई तुमचं नाव सांगा.
गीता.
गीता. गीता ताई. तर त्यांनी लवकर म्हणजे सर्वांच्या अगोदर येऊन जेवणाला सुरुवात केलेली आहे, भाजी वगैरे कट करायला.
भर त्यातला फ्लावर.
तर चला बाकीचे सर्वजण आल्यानंतर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
काय करू?
ओके, चला.
ठीक नाही.
ही कडाय दी मोठी.
त्यांचं त्यांचं मी काय खोललंच नाही.
आठा टाकू. ह्या पा वांगी नका नका वांगी ह्यात टाका ह्याच्यात. मग लसूण कशात ठेव? टाका त्यात वाट.
अगे देईल पैसे देईल का त्यांना?
तर आताच मी चहा घेतलेला आहे आणि या ठिकाणी माझ्या आत्या आहेत. आत्या बघा इकडे, ही माझी सोलापूरची आत्या आहे, त्या पंढरपूरच्या आत्या आहेत.
आता काय म्हातारे आत्या.
अजून आहेत मांडव्याच्या आत्या, त्या आल्या नाहीत तर कार्यक्रमाच्या वेळेला येतील. तर आता आत्या मदत करू लागत आहेत, भरपूर अशी मदत आत्याची झालेली आहे आणि आत्या आलेल्या आहेत म्हणून आम्ही भरपूर खुश आहे.
ए, ठेवा मला थोडं पटकन.
मस्त वाटते आत्या, सगळीजण एकत्र, ही पण माझी आत्या आहे. सगळेजण भरपूर दिवसातून एकत्र आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, आम्ही आमची कामं आवरून घेतो.
कापड दे की, कापड द्या की, आचाराला लागतील कापड आणा की. टाक पाट. हा तिथनं टाक वाटलं तर.
काढून ठेवायला लागेल मला, म्हणजे आयर घेतलेला आहे, आयर घेतलेला त्यांना.
अरे एकान काय होत रे? टाक पुढं टाक.
हो नाही दरवाजा वही मिक्स करा.
हम्म. होय होय.
इकडे या, कोणतरी येईल आणि धड दिसणार मी करत.
नाही नाही साईड पाठी पाठी.
काका, तुमचं नाव सांगा.
माझं नदीम.
हा, रजीम नदीम.
नदीम.
ओके. तर आज आमच्याकडे वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी ते जेवणाची तयारी चालू आहे. तर इथे त्या ताई जेवण वगैरे म्हणजे पुरीची तयारी करतात. आणि आता आपण काय बनवताय?
वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि बटाट्याची भाजी. तर इथे ही वांग्याची तयारी चालू आहे ना?
वांग्याची.
तेल टाकले, कांदा, कढीपत्ता,
जिरे, मोहरी.
जिरा, मोहरी.
काय ठेवा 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 कशा तरी कुठं हे तिथं ठेवा साईडला.
कपडा ते किती आहे ह्याच्यात?
आहे राव आहे. पोत देऊ काय पोत आहे का? पोत ठेवा का काय होत नाही. खायला बरोबर आहे ते.
तिकडं बटाट्याची भाजी चालू आहे.
हा हा बटाटा रस्ता.
बटाट्याची भाजी रस्सा बनवायचा आहे.
रील काढता का?
हा, रील्स पण असतात, युट्यूबवरती चॅनल आहे.
होय
बाहेरच्या हॉटेलचे वगैरे रेसिपी घेते मी. हॉटेलचे वगैरे असतात.
होय.
हा, ह्याच्या अगोदर पण एका लग्नातली घेतलेलं आहे. अं, पंचवटीला एक लग्न झालेलं.
पंचवटी खाली स्वयंवरला
हा, ते त्यांचं नाव काय लक्षात येईना. हा, स्वयंवरमध्ये झालेलं. ते अं, कोण आचार्य होते त्यांचं नाव लक्षात येईना. मग त्यांनी पण दिल.
महाराज होता, गोविंद महाराज.
नाही नाही, कोणतर वेगळेच होते, लक्षात नाही ना.
होय.
गेल्या वर्षी घेतलेले.
हा म्हातार होतो.
हम्म, गेल्या वर्षी घेतलेली त्यांची मी. त्यांनी पण पूर्ण दिलेली रेसिपी वगैरे आम्हाला. बाहेरच्या हॉटेलच्या पण असतात.
हो, चांगलं आहे.
हम्म. तर या ठिकाणी बुंदी बनवलेली आहे. सकाळी लवकरच बनवून घेतले मस्त असे.
आज सकाळी झालाय बाबा.
हो, हे जरा रिकामं झालं ते का?
काय माहिती ना ही रिकामा बघा झाली.
तुला पाहिजे का पाणी जास्त? हॉटेल झाले तर या, झाले ते या पाच मोकळं मग या, घेऊन येत नाही का येताना?
मामा का रे तोंड घामालाय?
घाम आलाय का? त्या त्या मावशांचं घे पीठ मळताना.
हा घेणार ना, त्यांचं सकाळपासून सुरुवात केलेलं आहे.
हा, मावशांना बोलायला लाव. मावशी व्यवस्थित बसा, व्हिडिओ घेते ते.
हा
हा, सांग, विचार चालला प्रश्न कर.
विचारणार विचारणार. तर या ठिकाणी ताई बसलेल्या आहेत. ताई तुमचं नाव सांगा. आशा. आणि ह्या ताईंची ओळख मी मगाशीच तुम्हाला करून दिलेली आहे, सकाळी लवकर आलेल्या ताई. तर जेवणाची सुरुवात आहे. तिथे ते काका जेवण बनवतात आणि त्यांना ह्या दोघी मदत करतायत. तर पुरीची तयारी चालू आहे ना? त्यामध्ये काय काय ॲड केले? हा मैदा आणि गव्हा बटाटे. आता मसाले ॲड केले.
धना पावडर.
हां, लाल तिखट, धना पावडर. तर या ठिकाणी हळद वगैरे टाकल्यानंतर लाल तिखट वगैरे टाकलेलं आहे. काय झालेलं आहे, रेकॉर्डिंग व्यवस्थित केलेली, सर्व काही खूप छान झालं होतं, परंतु अचानकच मी ज्यावेळेस रेसिपी चेक केली त्यावेळेस मला समजलं की व्लॉगचा आवाज गेलेला आहे, म्हणजे रेसिपीच्या दरम्यानचा थोडाफार आवाज गेलेला आहे. तर पुन्हा आवाज देण्याचा मी प्रयत्न करते. खरंच खूप छान रेसिपी या काकांनी बनवलेली आहे. तर हे घाटी तिखट टाकलेलं आहे आणि वांग्याची भाजी म्हटलं की पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. तर हे वीस किलो वांगे आहेत आणि वीस किलोची वांग्याची भाजी बनवलेली आहे. तर या ठिकाणी मसाला वगैरे परतून घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी मसाला वगैरे परतून घेतल्यानंतर कसुरी मेथी ॲड केलेली आहे. आणि दुसऱ्या साईडला ते बटाट्याचे रस्सा भाजी बनवत होते. भात वगैरे बनवून झालेला, बुंदी बनवून झालेली, पुरीची तयारी त्या ताई करत होत्या. तर तेही दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर जेवढा म्हणजे आवश्यक आहे तेवढंच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. मसाला वांगं बनवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी ॲड करायचं नाही. तर कोथिंबीर ॲड केलेली आहे.
तर काकांनीही खूप छान अशी माहिती दिलेली आणि हे आमचे मामा आहेत, मदत करतायत. टोमॅटो वगैरे ॲड केले. तर सर्वजण मिळून काम करत होते. सकाळची वेळ होती, सकाळी लवकरच जेवणाला सुरुवात केलेली होती. सकाळी सहा वाजल्यापासून जेवणाला सुरुवात झाली होती आणि बाराच्या नंतर पूजा होती. त्याच्यामुळे भरपूर अशी घाई होती. घरातली कामं, बाहेरची कामं आणि त्याचबरोबर घरामध्ये जे पाहुणे आलेले होते त्यांचा पाहुणचार, चहापाणी, नाश्ता यामध्ये भरपूर असा वेळ गेला. बाहेरची रेकॉर्ड करण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केलेला आहे, कारण की घरातील कामंही आवरायची होती, सर्व काही करायचं होतं. त्याच्यामुळे पूर्ण रेसिपी काही पदार्थ जे बनवलेले आहेत दुसरे त्याची रेसिपी मला डिटेलमध्ये घेता आलेली नाही. तर वांग्याची भाजीची रेसिपी मी घेतलेली, कारण वांग्याची भाजी म्हटलं की मला तर भरपूर आवडते आणि ही वांग्याची भाजी खरंच खूप छान लागते. तर या ठिकाणी सर्व वांगी या पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि सर्व मिक्स करणार आहेत. आता ते मिक्स करून झाल्यानंतर एक एक दोन उकळी आली का ते झाकण करून ठेवतील. मस्त. तर या ठिकाणी आवश्यकतेनुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि भाजी मिक्स करून घेतलेली आहे. बाजूलाच होत आहे बटाट्याची रस्सा भाजी. तर या काकांनी खरंच खूप छान अशी माहिती मला दिलेली आहे. तर त्यांनी बटाट्याची रस्सा भाजी बनवत होते ना तेही दाखवलं आणि साईडला इथे तुम्ही पाहत आहातच राईस बनवलेला आहे. तर खरं खूप छान अशी माहिती दिलेली, परंतु आवाज रेकॉर्ड झालेला नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. तर सर्वजण मिळून काम करत आहेत. पटापट जेवणाची वगैरे सर्व तयारी झाली. तर ही जी रेकॉर्डिंग आहे ती मी आमची जी बेडरूमची विंडो आहे तिथून केलेली आहे, कारण घरातली कामं चालू होती, त्याचबरोबर बाहेरचं रेकॉर्डही करायचं होतं. तर थोडीफार रेकॉर्डिंग अशा पद्धतीने घेतलेले आहेत. तर या ठिकाणी हे माझे मामा आलेले आहेत, नंतर भाऊ आहे, सर्वजण आहेत. तर सकाळची वेळ असल्यामुळे जास्त पाहुणे आलेले नव्हते. माझी मम्मी पप्पा, माझ्या घरातली पूर्ण माझी फॅमिली होती, त्याचबरोबर माझ्या आत्या वगैरे होत्या. तर सर्वजण मदत करत होते कामामध्ये. तर या ठिकाणी बटाट्याची भाजी तयार होत आहे. पप्पा हे आलेले आहेत मदतीसाठी. पटापट सर्व कामं लवकरात लवकर जेवण वगैरे सर्व काही बनवून झालेलं. आणि या ठिकाणी पुरीची तयारी चालू आहे. ह्या दोन ज्या ताई आहेत त्या पुरी बनवून घेत आहेत.
तर या ठिकाणी आपली वांग्याची मस्त अशी सुकी भाजी तयार झालेली आहे, लपतपीत अशी. तर पाहता क्षणी तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. तर मस्त अशी वांग्याची भाजी, बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे, वांगही तयार झालेलं आहे, भात, बुंदी सर्व काही तयार झालेलं आहे. तर गरमागरम पुऱ्याची तयारी चालू आहे आणि पिण्यासाठी मठ्ठाही होता. मस्त गरमीचे दिवस होते. तर आपल्या चॅनलवरती गावाकडचे भरपूर असे व्लॉग मी बनवलेले आहेत, परंतु नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे गावाकडचे व्लॉग वेळेवर मला अपलोड करता आले नाही. तर आत्ता मी तुम्हाला प्रत्येक व्लॉग जे आहेत ते वेळेवर अपलोड करेन तुमच्यासाठी. तर गावाकडचे जे व्लॉग आहेत ते पाहण्यास विसरू नका, नक्की पहा. आणि वास्तुशांतीचे भरपूर असे भाग बनवलेले आहेत, कारण वास्तुशांतीची पूर्ण रेकॉर्ड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पूर्ण जे वास्तुशांतीचे भाग आहेत ते पाहण्यास विसरू नका, नक्की पहा. तर हा पहिला भाग होता, कसा वाटला नक्की कळवा. त्याचबरोबर आपला जो दुसरा भाग आहे तोही पाहण्यास विसरू नका. तर भरपूर अशी मज्जा केलेली आहे, भरपूर पाहुणे आलेले आहेत, भरपूर नातेवाईकांना भेटली मी, खरंच खूप छान वाटलं. भरपूर दिवसांनी आपली माणसं भेटतात ना, तर तो जो आनंद असतो चेहऱ्यावरचा मनामधून, तर तो वेगळाच असतो. तर हे पाहण्यास विसरू नका, नक्की पहा.
आया का मी ते.
आहे की पप्पू.
येऊ.